नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आज आपण साऊथ इंडियन स्टाईल रस्सम उपमा कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. परवाच मी एका गावाला गेलेले तेव्हा तिथं खाल्लेला आहे आणि तो कसं रस्सम आणि उपमा, उपमा म्हणजे आपण तांदळाच्या रव्याचा करणार आहे. तुम्ही तांदूळ कुठलाही वापरू शकता. तांदळाच्या रव्याचा उपमा आणि रस्सम कसं करायचं त्याचा व्हिडिओ बघणार आहे. आता पहिला आपण रस्सम बघूया कसं करायचं ते. भांड ठेवले मी गॅसवर, एक दोन चमचे मी तेल घालते याच्यात. तेल गरम झाले की मोहरी घालायची. मोहरी घालूया. मोहरी तडतडली की आपण त्याच्यात हिंग घालायचा. कढीपत्ता, सुकलेल्या दोन मिरच्या घेतल्यात मी लाल, ह्या घालायच्या मोडून, आणि लसूण घालायचा आहे. हा ठेचून घेतलेला लसूण आहे, फार बारीक नाही केलेला. आणि जरा हलवून घेऊया. पाणी ह्याला आपण गरमच घालणार आहे, गरम करून ठेवलेलं आहे पाणी. हे दोन दोन टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत, हे घालायचे. टोमॅटो चांगले परतून घ्यायचेत आपल्याला. चांगले मॅश होईपर्यंत परतायचे. मंद गॅस ठेवायचा. हळद घालूया थोडीशी.
टोमॅटो मॅश झालाय, तर थोडीशी मिरपूड घालूया आपण. एक पाव चमचा मिरपूड घालायची. आणि हा सांबार मसाला घरी केलेला आहे, ह्याची मी रेसिपी लवकरच टाकणार आहे. दोन चमचे सांबार मसाला घालायचा. चांगला हे करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. थोडीशी डाळ मी शिजवलेली होती, तुरीची डाळ आहे ही, ही पण घालायची आज. आणि चिंचेचा कोळ घालायचा आहे. लिंबू एवढी चिंच मी पाण्यात भिजव गरम पाण्यात भिजवलेली, त्याचा कोळ घालूया आपण गाळून. चांगला असं मॅश करून घालायचं. गाळायचं म्हणजे त्याच्यात टरफल वगैरे असतं म्हणून गाळून घ्यायचं. चिंच घातल्या तर थोडासा गूळ घालायचा, चिंच आहे म्हणून गूळ घालायचा आहे. आणि हे गरम करून घेतलेलं पाणी घालते मी. रस्सम हे पातळच असतं.
चांगली उकळून दे, उकळी आण आणायची आता. आणि ह्या मिरच्या मी मधनं कट केल्यात, ह्या घालायच्यात. कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आणि ते चांगलं उकळून घ्यायचं आहे. खडे मीठ घातले मी, तुम्हाला कुठला तुम्हाला कुठल्या मिठाचा अंदाज असेल ते मीठ घाला. हे चांगलं उकळून घ्यायचं आता. हे आता उकळून घेते मी. हा तांदळाचा रवा आहे, रवा पाडून आणलेला आहे. कोणताही कुठलाही तांदूळ वापरला तरी चालतो, वासाचा वापरला तर छानच छान लागते. ही एक वाटी मी रवा घेतलेला आहे. हा काय भाजायचा नाही आपल्याला. आता आपण फोडणी करून घेऊया. इकडे कढई ठेवली आहे, कढईमध्ये एक दोन चमचे तेल घालते. तेल तापलं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरे घालायचे, हिंग घालूया, कढीपत्ता घालायचा आहे आणि एक चमचाभर हरभऱ्याची डाळ आहे ती घालायची, एक चमचा उडदाची डाळ, ही भाजून घ्यायची व्यवस्थित. त्याच्यामुळे छान लागता लागतो उपमा. लालसर थोडीसा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे काजूचे पीस घेतलेत मी थोडे. काजू काय घातलं तर चालतंय, नाही घातलं तर चालतंय.
एक वाटी रव्याला मी अडीच वाटी पाणी घालणार आहे. कलर बदललाय, आता पाणी घालूया. अडीच वाटी घालते, लागलं तर परत गरम पाणीच घालायचंय, थंड नाही घालायचं. मीठ घालूया चवीनुसार. आणि एक उकळी आल्यानंतर आपण हा रवा घालणार आहे त्याच्यात. खडे मीठ घालते, थोडीशी कोथिंबीर घालते पाण्यातच. आता उकळी आली की आपण ह्याच्यात रवा घ्या हे करून घ्यायचा आहे, रवा घालायचा. पाणी उकळले तर रवा घालायचा, मिक्स करून घ्यायचं. आणि झाकून ठेवूया आता बारीक गॅस करून. हा उपमा आपला अजून झालेला नाहीये, थोडंसं अजून पाणी लागते, थोडी कणी लागते. मी गरम पाणी घालते थोडं याच्यात आता आणि परत झाकून ठेवणार आहे. मऊसूत छान करायचं. आता परत झाकून ठेवते. हा मऊ झालेला आहे आता उपमा, शिजलाय चांगला. तर हे आपण काढून घेऊया एका डिशमध्ये.
एका डिशमध्ये असं काढूयात आपण. हे रस्सम पण आपलं तयार झालेलं आहे. हे एका वाटीत काढते मी. आपला रस्सम उपमा उपमा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपला रस्सम उपमा तयार झालेला आहे. कशी वाटली माझी ही आजची रेसिपी व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.